सासूबाई, जर एवढीच भीती वाटत होती तर मग तुमच्या मुलाचं लग्न करू नये ना? आयुष्यभर त्याच्यासोबत एकटंच राहायचं होतं का तुम्हाला? सुनबाई, हे काय बोलतेस तू? तुझं तोंड तर खूपच चालू लागलं आहे. दीपा इतर मुलींप्रमाणे आपल्या लग्नाबद्दल अतिशय उत्साहित होती. नवऱ्याबरोबर प्रेमळ बोलणं, फिरायला जाणं, हसणं, खिदळणं या सगळ्या कल्पनांनी ती रोमांचित होत होती. नवऱ्याच्या प्रेमाच्या स्पर्शाची, त्याच्या सहवासाची कल्पनाच तिच्या मनात आनंदाचे तरंग निर्माण करत होती. आणि शेवटी तो दिवस उजाडला ज्या दिवसाची स्वप्न दीपाने मनात विणली होती. तो तिचा लग्नाचा दिवस आला. लग्न पार पडून ती आपल्या सासरी आली. घरात लग्नाची धावपळ होतीच, पाहुण्यांची स्वागत सत्कार विधी नंतर दीपाचा पूर्ण दिवस कसा गेला तिलाही समजलं नाही. दिवसभरात तिला मयूरला पाहायला देखील फक्त 5च मिनिटे मिळाली. लग्नाचं घर आणि त्यातील गडबड अशी होती की मयूरलाही वेळ मिळत नव्हता दीपाच्या जवळ बसायला. पाहुण्यांची एवढी वर्दळ होती की रात्री झोपायला 12 वाजत होते आणि सकाळी सासूबाई दीपाला 5 वाजताच उठवत होत्या. दीपा आणि मयूरला फक्त 5 तास एकत्र राहण्यासाठी मिळत होते. मयूरने लग्नासाठी 15 दिवसांची सुट्टी घेतली होती, पण ते 15 दिवस सुद्धा पाहता पाहता उडून गेले. दीपाच्या मनात एकच खंत, मी मयूरला मन भरून पाहिलंच नाही, त्याच्या अस्तित्वाशी एकरूपही होता आलं नाही आणि आता त्याच्या जाण्याची वेळ झाली आहे. आज मयूर निघून जाणार होता. गाडीला फक्त 2च तास शिल्लक होते. दीपाची अवस्था फारच वाईट झाली होती. तिचे डोळे सतत ओलसर होत होते. मयूर कोणत्या तरी बाहेरच्या कामासाठी गेला होता, पण दीपाचे मन मात्र तडफडत होतं. ए शेवटचे 2 तास आणि तेही मी त्याच्याशिवाय घालवणार का? ती अधिक थांबू शकली नाही. तिने थेट मयूरला फोन केला आणि त्याला घरी बोलावून घेतलं. मयूर दादा दारात पाऊल टाकताच दीपा धावत आली आणि त्याच्या गळ्यात पडून ढसाढसा रडू लागली. तुम्हाला एक क्षण सुद्धा मला मिळाला नाही माझ्यासोबत बसायला. आता हे शेवटचे 2 तास तरी मला द्या. या 2 तासात मी तुम्हाला मन भरून पाहू इच्छिते. दीपाचे डोळे भरून आले. मयूरचे मन देखील व्याकुळ झालं. त्यालाही वाटत होतं की तिला सोडून जायचं खरंच कठीण आहे, पण काय करणार, नोकरी होती, जबाबदारी होती आणि त्यात आईचा स्पष्ट विरोध होता. बाळा मयूर, लग्नाला कितीसे दिवस झालेत, आताच बायकोला घेऊन गेलास तर शेजारी पाजारी काय म्हणतील? लग्न झालं तोच बायकोला घेऊन पसार झाला, आईवडिलांचा विचारही केला नाही. काही दिवस थांब, मग घेऊन जा. मयूर आईला विरोध करू शकला नाही. तो गप्प झाला. दीपा मात्र त्याच्या गळ्यात पडून तशीच रडत राहिली. फक्त 2-3 महिन्यांची गोष्ट आहे, पुढच्या वेळी आलो की तुला नक्कीच घेऊन जाईन, मयूर म्हणाला. तेवढ्यातच सुमनताईंचा आवाज आला. मयूर बाळा, खोलीतच बसणार आहेस का? थोडा आमच्याबरोबर देखील वेळ घालव आणि तसंही तुझ्या गाडीची वेळ झाली आहे. आईचं बोलणं ऐकून मयूर दीपाकडे पाहू लागला. तेव्हा दीपाने त्याच्या डोळ्यात पाहून ठामपणे सांगितलं, आतापर्यंत तुम्ही सर्वांसोबत होतात, आता शेवटचे 2 तास फक्त माझे आहे, यावर माझा अधिकार आहे. पण आईचा पुन्हा पुन्हा होणारा आवाज ऐकून मयूरचा इलाज नव्हता.
तो उठला, बाहेर गेला आणि दीपाही एकटीच खोलीत रडत राहिली. हळूहळू त्या 2 तासांचाही अंत झाला आणि मयूर निघून गेला. दीपाचं जग क्षणात उद्ध्वस्त झालं होतं. घरात एवढे लोक असूनही दीपाला आतून प्रचंड एकटं वाटत होतं. हळूहळू सगळे पाहुणे परत गेले. आता घरात फक्त दीपा, तिच्या सासू सासरे दिनकरराव आणि नणंद मेघा एवढेच उरले होते. दुसऱ्या दिवशी दीपाने घरातील सगळी कामं आवरून सर्वांना दुपारचे जेवण वाढून थोडा आराम करायला म्हणून स्वतःच्या खोलीत जाऊन बसली. तेव्हाच मयूरचा फोन आला. मयूर दिवसभर ऑफिसमध्ये असायचा, त्यामुळे त्याचं दीपाशी फारसं मर्यादित असायचं. दुपारी लंच टाईममध्ये मिळणाऱ्या 10-15 मिनिटापुरताच त्याचा संवाद व्हायचा. जसा फोन आला तसाच तो सुमनताईंना ऐकू गेला. त्यांनी लगेच दीपाला हाक मारली, मयूरचा फोन आहे का गं? तुझं झालं की मला पण दे, मला त्याच्याशी थोडं बोलायचं आहे. असं म्हणत त्या सरळ दीपाच्या शेजारी येऊन बसल्या. आता दीपासमोर प्रश्न होता की सासूबाईंच्या समोर ही नवऱ्याशी मोकळेपणाने काय बोलणार? थोडी चिडून तिनं फोन त्यांच्या हातात दिला. सुमनताईंना चांगलंच ठाऊक होतं की अर्जुनकडे फक्त 10 मिनिटाचा वेळ असतो, पण त्यांनी तो वेळ संपूर्णपणे स्वतःकडेच ठेवला आणि फोन ठेवून दिला. त्यांनी एकदाही दीपाला विचारलं नाही की ती मयूरशी बोलणार आहे की नाही. आता तर सुमनताई रोजच असे करू लागल्या होत्या. त्यांना ठाऊक झालं होतं की लंच टाईममध्ये मयूरचा फोन येतो, त्यामुळे फोन वाजला की त्या लगेच दीपाच्या शेजारी येऊन बसायच्या. सासूबाईंची ही सवय दीपासाठी आता डोकेदुखी बनली होती. हे ऐकून दीपाने संध्याकाळच्या जेवणाची तयारी केली. सगळ्यांना जेवायला देऊन तिने लवकर सगळी कामे आवरली आणि ती रात्री 10 वाजता मोकळी झाली, फक्त मयूरशी शांतपणे बोलण्यासाठी. मयूरचा फोन आला आणि दीपा बोलायला सुरुवात करणार इतक्यातच सुमनताईंचा आवाज आला, सुनबाई, माझे पाय खूप दुखत आहे, जरा पाय दाबून दे. घरात सुनबाई आली की हे सुख मिळतं आणि तू इथे फोन घेऊन बसली आहेस. कोणाचा फोन आहे गं? असं म्हणत सुमनताई इथे दीपाच्या खोलीत आल्या. दीपाच्या मनात चीड उफाळून आली. तिला आता स्पष्ट वाटू लागलं होतं की सासूबाई मुद्दाम मयूरच्या फोनवेळीच तिला त्रास देतात. सुमनताई म्हणाल्या, कोण आहे दीपा? दीपा म्हणाली, आई, मी 10 मिनिटात आले. अगं 10 मिनिटात नको, तू फोनवरच बोलते आहेस ना, पाय दाबताना पण फोनवर बोलता येतं. तू माझ्या खोलीत चल, नाही तर मी इथेच आडवी होते. दीपा थोडी रागानेच म्हणाली, ठीक आहे आई, तुम्ही चला, मी तेल घेऊन येते. असं म्हणून तिने मयूरला सांगितलं.
मी 10 मिनिटांनी फोन करते. आणि फोन ठेवला. जेव्हा दीपा सुमनताईंचे पाय दाबायला बसली तेव्हा त्यांनी मुद्दामच तब्बल 1 तास तिला पाय दाबायला लावले. दीपा परत तिच्या खोलीत आली आणि मयूरला फोन करू लागली, पण कदाचित मयूर झोपला असावा. दिवसभराचा थकवा आणि जेवणानंतर अंथरुणावर टेकले की कोणालाही झोप येतेच. मयूरही दीपाच्या फोनची वाट बघता बघता झोपून गेला होता आणि आता तो गाढ झोपेत होता. दीपा अस्वस्थ झाली होती. तिला मनातलं बोलून दाखवायचं होतं, पण सांगू शकत नव्हती. आता तर सुमनताईंचं जवळपास रोजच नाटक व्हायचं. मयूरचा फोन आला की त्या लगेच दीपाजवळ येऊन बसायच्या, नाहीतर तिला काही ना काही काम करायला सांगायच्या. कधी म्हणायचे की त्यांना मयूरशी बोलायचं आहे आणि दीपाच्या खोली अगदी शेजारी बसून राहायच्या. त्यामुळे दीपा बिचारी बोलू शकत नव्हती. आता दीपाला पूर्ण समजलं होतं, सासूबाई हे सगळं मुद्दामच करत आहे. त्यांना वाटतं तिने मयूरशी बोलू नये. लग्नाला 2 महिने झाले आणि दीपाचा वाढदिवस आला. सासरी हा तिचा पहिलाच वाढदिवस होता. मयूरने 2 दिवसांची सुट्टी घेतली आणि घरी आला. वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी दीपासाठी खास डिनर आणि सिनेमा यांचे नियोजन केलं होतं. ही गोष्ट सुमनताईंना समजली तेव्हा त्या अगदी माहीतच नाही अशा अविर्भावात मयूरजवळ आल्या आणि म्हणाल्या, मयूर बाळा, आज दीपाचा वाढदिवस आहे ना, मी केक ऑर्डर केला आहे, समोसे आणि मिठाई पण मागवली आहे. आपण सगळे मिळून सुनबाईचा वाढदिवस साजरा करूया. तू दीपाला सांग संध्याकाळी तयार व्हायला. त्यावर मयूर म्हणाला, आई, मी आणि दीपाने बाहेर जाण्याचा प्लॅन केला आहे, आम्ही बाहेर जेवणार आहोत. तेव्हा सुमनताई हसत म्हणाल्या, ठीक आहे रे बाळा, काही हरकत नाही, आपण सगळेच बाहेर जाऊया, जशी तुझी इच्छा. सुनबाई खुश त्यातच आपलाही आनंद. मी सर्वांना सांगते आपण आज बाहेर जाणार आहोत म्हणून. असं म्हणून त्या तिथून निघून गेल्या. मयूर काही बोलायच्या आधी सुमनताईंनी सगळी सूत्र आपल्या हाती घेतली होती. तो काहीच करू शकला नाही. जेव्हा त्यांनी ही गोष्ट दीपाला सांगितली तेव्हा दीपाचा संयम सुटला. ती संतापून म्हणाली, मयूर, मला खरंच असं वाटायला लागले की आईंना आपल्याला एकांतात राहू द्यायचं नाही. जर रात्र नसती तर आपण कधी एकत्रही आलो नसतो. त्यावर मयूर म्हणाला, नाही दीपा, असं काही नाही. हे आईचं प्रेम आहे. तिची पद्धत थोडी वेगळी आहे, पण ती वाईट नाही. तू तिच्या बोलण्याकडे एवढं लक्ष देऊ नकोस. तेव्हा दीपा हसत म्हणाली, मी त्यांच्या वागण्याकडे फारच लक्ष देत नाही, पण आता मला कुठेही जायचं नाही आहे. झाला माझा वाढदिवस. असे म्हणून ती रुसून बसली. तिच्या डोळ्यात पाणी होतं, कारण तिने मनापासून मयूरच्या आवडीची साडी घालून बाहेर जायचं ठरवलं होतं. पण सासूबाईंच्या नाट्यामुळे सगळा प्लॅन उधळला. मयूरने तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण दीपाने स्पष्ट सांगितलं की तिचं डोकं दुखतंय, ती बाहेर जाऊ शकणार नाही. सासूबाईंनी केक मागवला आहे ना, तर आपण तोच कापू, वाढदिवस घरात साजरा करू. हार मानून मयूर आईजवळ गेला आणि म्हणाला, आई, दीपा बाहेर जाण्यासाठी तयार नाही, तिचं डोकं दुखतंय. सुमनताई लगेच म्हणाल्या, काही हरकत नाही रे, तिचं डोकं दुखतंय तर घरातच साजरा करू, आणि तसंही मी आधी सगळी तयारी केली होती. सुमनताई खुश झाल्या, कारण त्यांची योजना यशस्वी झाली होती.
आणि बिचारी दीपा तिचा नवऱ्याबरोबर बाहेर जाण्याचं स्वप्न फक्त स्वप्नच राहिलं. यानंतर दीपा सुमनताईंवर चिडलेलीच राहत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मयूर ब्रश करून हॉलमध्ये बसला होता. तेव्हा सुमनताईंनी हॉलमधून हाक मारली, सुनबाई, मयूरसाठी चहा ठेव आणि पाणी घेऊन ये. गॅसवर चहा ठेवून दीपा मयूरसाठी पाणी घेऊन निघणारच होती. इतक्यातच सुमनताईंनी तिच्या हातातून ते पाणी घेतलं आणि म्हणाल्या, सुनबाई, तू चहा ओतून ठेव, तोपर्यंत मीच मयूरला पाणी घेऊन जाते. दीपा काही क्षण तशीच उभी राहिली. सासूबाईंकडे पाहत राहिली. विचारात पडली, इतकं काय घाई होती? मी पाणी घेऊन तर चालले होते. आणि तसंच पाहिलं तर मयूरला कुठे बाहेर जायचं नव्हतं. सुमनताई मयूरच्या प्रत्येक गोष्टीत इतक्या पुढे पुढे करत होत्या की दीपाची गरजच उरली नव्हती. आणि दुसरीकडे सासऱ्यांच्या प्रत्येक गरजेसाठी चहा, पाणी, जेवण, नाश्त्याकडे सगळं काही दीपाच करत होती. पण मयूरच्या बाबतीत सुमनताई लगेच मध्ये पडून स्वतःचं सर्व करून टाकत. जणू काही जगाला दाखवायचं होतं की आई अजूनही मुलाची काळजी तितकीच घेते जशी लहानपणी घेत होती. सुमनताईंचं हे वागणं दीपाच्या सहनशक्तीच्या सीमारेषा ओलांडू लागलं होतं. मयूर तर 2-3 महिन्यातून फक्त 10 दिवस येत असे, त्यामुळे त्याने काही बोलणं शक्यच नव्हतं. पण यावेळी दीपाने ठाम निर्णय घेतला होता, काही होऊ दे, पण यावेळी मी मयूरबरोबरच निघून जाईल. पण सुमनताई कुठे हार मानणाऱ्यातल्या होत्या. खोटं खोटं आजाराचं कारण सांगून त्यांनी पुन्हा एकदा दीपाला थांबून घेतलं आणि नेहमीप्रमाणे मयूर एकटाच परत निघून गेला. दीपा मात्र पुन्हा सासूबाईंच्या देखरेखीखालीच राहिली. काही दिवस असेच निघून गेले. तेवढ्यात दीपाची तब्येत बिघडू लागली. तिला वारंवार ताप येऊ लागला, अंग दुखू लागलं. एके दिवशी तिने ही गोष्ट सुमनताईंना सांगितली. तेव्हा त्यांनी कुठून तरी औषध आणून दिली. औषध घेतल्यानंतर तिला थोडा आराम वाटायचा, पण ताप उतरला की पुन्हा ताप आणि डोकेदुखी सुरू होई. हळूहळू दीपाची अवस्था बिकट होत चालली होती. ती पोट पकडूनच बसू लागली. तिच्या शरीरात थोडंही त्राण उरलं नव्हतं. तिने अनेक वेळा मयूरला ही परिस्थिती सांगायचा प्रयत्न केला, पण सुमनताईंनी स्पष्ट धमकी दिली होती, मयूरला तुझ्या आजारपणाबद्दल काही सांगायचं नाही. त्याला टेन्शन आलं तर त्याचं काम बिघडेल. पहिल्यांदा दीपाने ठरवलं होतं की यावेळी मी सगळं मयूरला सांगणार, पण का कुणास ठाऊक तिने तोंड उघडलंच नाही. कदाचित मनाच्या एका कोपऱ्यात तिला सुमनताईंचा खरा चेहरा ओळखायचा होता. 15 दिवस दीपा आजारीच होती आणि तिची अवस्था इतकी खराब झाली होती की अखेर तिला रुग्णालयात भरती करावं लागलं, कारण ती टायफॉईडने त्रस्त होती. हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्यानंतर दीपाला वाटलं की आता तरी सासूबाई मयूरला तिच्या तब्येतीबद्दल सांगतील, पण तिचा तो अंदाज पूर्णपणे चुकला होता. सुमनताई जेव्हा मयूरचा फोन येईल तेव्हा केवळ थोडकंच बोलत होती, त्यांची चौकशी करत आणि फोन ठेवत होत्या. इतकंच काय, दीपाही स्वतःहून मयूरला काही सांगत नव्हती. तिला पाहायचं होतं की सासूबाई खरंच मयूरला काही सांगतात का. झोपेतही दीपाला त्याची खूप आठवण येत होती. मयूरची आठवण आली की तिच्या डोळ्यात पाणी येई. पण यावेळी दीपाने ठाम निश्चय केला होता. सगळी जबाबदारी तिने सुमनताईवर सोपवली होती.
तेवढ्यातच सुमनताई दीपासाठी खिचडी घेऊन आली आणि म्हणाल्या, डॉक्टर राऊंडवर येतील, पटकन खिचडी खाऊन घे. तू रडतेस का गं? काही त्रास होतोय का? दीपा म्हणाली, आई, मयूरला सांगितले का? इतक्या सुमनताईंनी मोठ्या स्वरात उत्तर दिलं, त्याला सांगायची काही गरज नाही. तुला तुझ्या नवऱ्याला त्रास द्यायचा आहे का? दीपा शांतच राहिली. काय बोलणार ती? सुमनताई निघून गेल्यावर दीपाच्या मनात विचारांचे वादळ उठलं. काही दिवसांपूर्वी जेव्हा आईचे डोके दुखत होतं तेव्हा त्यांनी किती गोंधळ घातला होता. मयूरला फोन करून असं सांगितलं की जणू काही डोकं दुखणं नव्हेच, ब्रेन हॅमरेजच झालाय. त्यावेळी त्यांना मयूर टेन्शन घेईन की नाही हे क्षणभरही वाटले नव्हते. मयूर तर लगेच यायला तयार पण होता, पण सासऱ्यांनी नको म्हटल्यामुळे आला नाही. आणि आज मी रुग्णालयात आहे, आजारी आहे, तरी त्यांना वाटतं की हे मयूरला सांगू नये, कारण तो टेन्शन घेईन. असं जर चालू राहिलं तर मी आयुष्यभर मयूरपासून दूरच राहणार का? मी कायम सासूबाईंच्या सांगण्यानुसार जगायचं का? माझंही स्वतःचं आयुष्य आहे आणि सर्वात महत्त्वाचं मयूर माझा नवरा आहे, माझ्या सुखदुःखाचा खरा साथीदार आहे. मग मी अशा अवस्थेत सुद्धा त्याच्याजवळ राहू शकत नसेल तर मग केव्हा? दीपाने मनात ठरवलं, बस आता पुरे झालं, खूप सहन केलं. तिने फोन उचलला आणि थेट मयूरला सगळं सांगितलं. मयूरला दीपाच्या आजारपणाबद्दल समजताच तो दुसऱ्याच दिवशी तडक हॉस्पिटलमध्ये पोचला. सुमनताईंनी मयूरला पाहिलं आणि एकदम चकित होऊन म्हणाल्या, अरे मयूर, तुला कोणी सांगितलं? मयूर थेट उत्तरला, आई, मी उलट तेच विचारतोय, मला कोणी का सांगितलं नाही? मयूर खूपच रागावला होता. त्याचा संताप पाहून सुमनताईच्या काळजाचा ठोका चुकला. त्यांनी पटकन मयूरच्या हातात एक कागद ठेवत घाईघाईने म्हणाल्या, मयूर, तू आला आहेस तर एक काम कर, पळत जा आणि हे औषध घेऊन ये. डॉक्टर येतच असतील, दीपाला इंजेक्शन द्यायचं आहे. पण मयूर खवळून म्हणाला, आई, मी पहिल्यांदा जे विचारलं त्याचं उत्तर दे. सुमनताई थोड्या कठोरपणे म्हणाल्या, मयूर, प्रश्न उत्तर नंतरही होऊ शकतात. सध्या दीपावर उपचार महत्त्वाचे आहेत. जाऊन पटकन इंजेक्शन घेऊन ये. कसं तरी स्वतःला सावरत त्यांनी मयूरला तिथून बाहेर पाठवलं. मयूर गेल्यानंतर सुमनताईंनी रागाने दीपाकडे पाहिलं आणि म्हणाल्या, दीपा, शेवटी तू तुझ्याच मनाचं केलंस नाही का? तुला स्पष्टपणे सांगितलं होतं मयूरला काही सांगायचं नाही, पण तू ऐकलंच नाहीस. माझ्या मुलाला माझ्याच विरोधात केलंस तू. इतकी वर्ष तो कधीही माझ्याशी अशा रागाने बोलला नव्हता. तुला त्याला आमच्यापासून वेगळं करायचं आहे का? तुला लाज वाटली नाही का माझ्याच विरुद्ध बोलताना? दीपा एकतर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती, शरीर कमकुवत मंथलेलं, त्यात सुमनताईंचा आरोपांचा बडीमार. अखेर तिचा संयम सुटला. जेव्हा शरीर थकलेलं असतं तेव्हा मनही चिडचिडं होतं आणि त्या अवस्थेत दीपाने जोरात उत्तर दिलं, बस करा आई, एवढीच मग भीती वाटत होती तुम्हाला तुमच्या मुलाबद्दल तर मग त्याचं लग्न करू नये ना? एकटाच त्याच्यासोबत आयुष्यभर राहायचं होतं. सुमनताई दचकल्या. सुनबाई, हे काय बोलतेस तू? तू तर मर्यादाच ओलांडते आहेस. तेवढ्यात मागून आवाज आला, आई, दीपा काय चुकीचं बोलते? सगळे थक्क झाले. मयूर दाराशी उभा होता. सुमन त्यांनी घाबरत विचारलं, मयूर, तू येथे इंजेक्शन आणायला गेला नव्हतास का? मयूरचा स्वर आता गंभीर आणि ठाम होता. आई, ते इंजेक्शन चुलीत घाला.
पहिल्यांदा मला हे सांगा, दीपा काय चुकीचं बोलते? ती तर खरंच बोलते. लग्नानंतर दीपा या घरात आली आणि त्या क्षणापासून तू बदललेली वाटतेस. मी शांत राहिलो कारण मला तुझं प्रेम कळतं, पण याचा अर्थ असा नाही की मला काहीच कळत नाही. मी दीपाला फोन केला की तू मध्ये येतेस, बाहेर जायचं ठरवलं की तू कारण सांगतेस. आम्ही खोलीत बोलत बसलो तरी तू अचानक मध्ये येतेस, ओरडतेस, आवाज देऊन बोलणं थांबवतेस. हे सगळं मी पाहत होतो, सहन करत होतो. आई, जर एवढीच भीती होती तर तू माझं लग्न केलंस का? आता मी लग्न केलंय, तिचा नवरा आहे, तिच्यासोबत राहणं, तिचं मन जपणं हे माझं कर्तव्य आहे. ते तिचं सगळं मागे सोडून माझ्यासाठी आले आहे. आतापर्यंत तुझ्या म्हणण्यानुसार मी तिला इथे एकटीला सोडून जात होतो, पण तरीसुद्धा तुझ्या मनात शंका. आई, तुझं स्थान माझ्या मनात वेगळं आहे आणि दीपाचं वेगळं आहे. हे दोन्ही नाती वेगळी आहेत. कोणाच्या जागी दुसरी येऊ शकत नाही. म्हणूनच यावेळी मी ठाम आहे. दीपा कोणत्याही परिस्थितीत माझ्यासोबत येणार. मुलाच्या आणि या निर्णायक शब्दांनी सुमनताई गलबलून गेल्या. आता त्यांना खरी भीती वाटू लागली. जर दीपाने अजून काही सांगितलं तर कदाचित मयूर पुन्हा कधीच या घराकडे वळणार नाही. स्वतःच राग लपवत सुमनताई गप्प बसल्या. अजून काही बोलून मुलाचा राग वाढवायचा त्यांना धोका वाटला. शेवटी तेच घडलं ज्याची सुमनताईंना भीती होती. दीपा हॉस्पिटलमधून घरी आली आणि काही दिवसांतच मयूर तिला घेऊन निघून गेला. आणि दीपाही मात्र खूप आनंदी होती, कारण आता ती आपल्या नवऱ्यासोबत त्या जागी जात होती जिथे त्यांच्या प्रेमात दुनिया कोणत्याही हस्तक्षेपाशिवाय फुलणार होती. तर मित्रांनो, एकदा मुलाचे लग्न केले तर सासूने मुलाच्या आणि सुनेच्या संसारात नाक खुपसू नये. आई आणि बायको या मुलाच्या दोन बाजू आहेत. मुलाला आईला पण दुखावता येत नाही आणि बायकोला पण. त्यामुळे त्याचे तिथे त्याला दोन्ही बाजू सावराव्याच लागतात. मुलाचा आणि सुनेचा संसार चांगला व्हावा हीच प्रार्थना करावी, परंतु असे होत नाही. जितके मुले आपल्या आईचा विचार करून आईला मानतात, प्रेम देतात, तितकंच त्यांना त्यांचा मुलगा सुनेकडे जाऊन सुनेचे ऐकेल अशी भीती का असते? पण तो पण तिचा कोणीतरी असतोच ना, मग त्याला पण तिच्यासाठी वेळ द्यायला पाहिजे ना. तुम्हाला कसे वाटते ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.